मानखुर्दच्या साठेनगर परिसरात राहणारी एक तरुणी, तिचा मृतदेह सुटकेसमध्ये आढळला होता. स्थानिकांचा असा आरोप आहे की ही लव जिहादची घटना आहे. या घटनेनंतर मंत्री मंगल प्रभात लोढा कुटुंबियांची भेट घेण्यासाठी दाखल झालेले आहेत. आता सध्या ते पोलीस स्टेशन बाहेर पोहोचलेले आहेत. मंगल प्रभात लोढांना आपण विचारण्याचा प्रयत्न करूया, नेमका हा काय प्रकार आहे? लव जिहादची ही घटना असल्याचा स्थानिकांचा आरोप आहे.
असं आहे की ते पूनम क्षीरसागर जे मुली होती ते नागपाडामध्ये कामासाठी जायचे. ते टॅक्सी ड्रायव्हर जे होता त्यांच्या संपर्कामध्ये आला. 18 तारीखने त्याने तिथून ते पळून घेतला आणि ते कल्याणमध्ये एक पाणीमध्ये वॉटर बॉडीमध्ये त्याने उरणमध्ये त्याने ते पाणीमध्ये त्यांची हत्या केली असा दिसून येत आहे. नंतर त्याने माहीत नव्हता की ते मरली की अजून जिवंत आहे. ते त्याने डेड बॉडी घेऊन हॉस्पिटलमध्ये गेला. हॉस्पिटलने सांगितलं की ब्रॉड डेड आहे, म्हणून ते डेड बॉडी घेऊन तिथून पळाला आणि नंतर ते एक गनी बॅगमध्ये ते बॉडी टाकलीने इथे परत आला. ते त्यांचे परिवारचे लोकांनी आणि स्थानिक लोकांनी त्याने बघितला आणि ते नंतर पोलीसने त्याने अरेस्ट केला. आत्ता काल ते बॉडी मिळाली. हा भयानक घटना आहे. अशी दुर्दैवी घटना पूर्वी चेंबूरमध्ये पण घडली होती, अंधेरीमध्ये घडली होती. सर्वांमध्ये टार्गेट दलित समाजाचे, मातंग समाजाचे, पिछडे समाजाचे लोकांना एक जातीविशेषचे लोक करत आहे. इथे चेंबूर मानखुर्दमध्ये सरकारी जमीनवर कब्जा करून अनाधिकृत निर्माण करून रोहिंग्या बांगलादेशाने बसायण्याचा एक मोठा षडयंत्र सुरू आहे. आज आम्ही इथे पोलिसशी बोलवण्यानंतर कलेक्टर आणि महानगरपालिकाच्या अधिकाऱ्यांनी पण बोललो आहे. आता असा नक्की केला आहे की त्याने ते लगेच सरकारी जमीन रिकामी करण्याचा कारवाई सुरू करणार आहे आणि त्याशिवाय जे रोहिंग्या बांगलादेशी बिना गव्हर्नमेंटची परमिशन्स इथे राहायला आलेले आहे त्यांची शोध मोहीम सुरू होणार आहे. हा झाला तरी जे काही पूनम क्षीरसागरचे हत्यारे आहे त्यांचे बरोबर जे लोक होते त्याने जोपर्यंत पूर्ण शिक्षा मिळत नाही तोपर्यंत पूनमचे न्याय होणार नाही, म्हणून सकल हिंदू समाज आंदोलन सर्वांना एकत्र घेऊन सुरू राखणार आहे. हा फक्त पूनमचा विषय नाही आहे, हा जाती धर्मचा विषय नाही आहे. सर्व लोकांना जाती धर्म विसरून सर्व हिंदू समाजाने एकत्र आला पाहिजे, सर्व मुंबईकरांनी एकत्र आला पाहिजे, तरी जे घटना थांबतील.
गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे या संदर्भात काही पाठपुरावा केला जाणार आहे?
माननीय देवेंद्रजीने पूर्वी पण जे चेंबूरची घटना होली त्यामुळे ते मुलांना न्याय मिळाला, त्याने ते फास्ट ट्रॅक कोर्समध्ये केस टाकला, ते न्याय ह्या केसमध्ये पण ते स्वतः लक्ष घालत आहे. नाही मुलीने न्याय मिळेपर्यंत ते स्वस्थ बसणार नाही. ते एक अतिशय आमचे नेतृत्व असा सेन्सिटिव्ह नेतृत्व आहे की अशी काही घटना कुठेही झाली तर ते लगेच रिॲक्शन करताना इन्स्ट्रक्शन पण देतात.
धन्यवाद सर.
तर हे होते मंगल प्रभात लोढा. मानखुर्दमधल्या लव जिहाद पीडितेच्या कुटुंबियांना न्याय मिळवून देतानाच या प्रकरणातल्या दोषींना कठोर शासन मिळेपर्यंत शांत राहणार नाही अशी ग्वाही त्यांनी दिलेली आहे. कॅमेरामन साक्षात सावंतसह सुहास शेलार, MahaMTB, Mumbai.